ओम नमः शिवाय. मित्रांनो, तुमचं वय जर 60 वर्षापेक्षा जास्त असेल आणि तुम्ही अजूनही हे 5 पदार्थ खात असाल तर तुम्ही स्वतःला एका मोठ्या आजाराच्या दारात उभं करत आहात. हो मित्रांनो, हे वाक्य थोडं कठोर आहे पण सत्य आहे. कारण या 5 सवयी तुमचं शरीर हळूहळू आतून थकवतात, पेशींची कार्यक्षमता कमी करतात आणि जेवढं आयुष्य निरोगी जगता आलं असतं तेच तुम्ही स्वतःच्या हाताने कमी करत असता. वय वाढणं हा आजार नाही, पण चुकीच्या सवयीमुळे शरीर आजारी बनते. म्हणून आज आपण जाणून घेणार आहोत कोणते ते 5 पदार्थ जे 60 वर्षानंतर कधीही खाऊ नयेत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात पहिला आणि सर्वाधिक धोकादायक पदार्थ म्हणजे तळलेले अन्न. वडा, भजी, पुरी, पापड, समोसा हे सगळं वयाच्या उत्तरार्धात हळूहळू शरीरातील विषासारखं काम करतं. कारण 60 वर्षानंतर शरीरातील तेल पचवण्याची क्षमता खूपच कमी झालेली असते. पूर्वी जसं तुम्ही नुसत्या पुरी भाजीवर पोटभर खात होतात आणि काहीच होत नसे, तसं आता होत नाही. तळलेले पदार्थ पचनसंस्थेवर प्रचंड भार टाकतात, आम्लपित्त वाढवतात आणि रक्तातील वाईट कोलेस्टेरॉल म्हणजे LDL वाढवतात. परिणामी हृदयविकार, उच्च रक्तदाब आणि पचनासंबंधी त्रास वाढतात. तुम्हाला वाटेल, अरे आठवड्यातून एकदाच खातो, पण लक्षात ठेवा मित्रांनो, वय वाढल्यावर थोडंसुद्धा जास्त असते. म्हणून शक्य तितकं तळलेले पदार्थ टाळा. त्याऐवजी अन्न वाफवून, भाजून किंवा बेक करून खा. आणि चव राखायची असेल तर घरगुती शुद्ध तेल वापरा किंवा तूप वापरा. दुसरा धोकादायक पदार्थ म्हणजे पांढरा मैदा आणि त्यापासून बनवलेले ब्रेड, बिस्किटे, केक, पेस्ट्री यासारखे पदार्थ. हे पदार्थ वरून साधे दिसतात, पण आतून शरीराला नुकसान पोहोचवतात. पांढरा मैदा म्हणजे रिफाईंड पीठ, ज्यात पोषक तत्व आणि फायबर दोन्हींचा पूर्ण अभाव असतो. तो शरीरात गेल्यावर फक्त साखरेत बदलतो. 60 वर्षानंतर जेव्हा पचनक्रिया मंदावलेली असते तेव्हा मैद्याचे पदार्थ आतड्यांमध्ये चिकट थर तयार करतात. हा थर विषारी घटक बाहेर पडू देत नाही, ज्यामुळे कब्ज, गॅस, फुगलेलापणा आणि साखर वाढण्याचे त्रास निर्माण होतात. बिस्किटे आणि केकमध्ये ट्रान्स फॅट आणि प्रिझर्वेटिव्ह भरपूर असतात, जे शरीराला थकवतात आणि मेंदूवर परिणाम करतात. स्मृती कमी होणे, झोप न लागणे आणि थकवा ही त्याची लक्षणं आहेत. म्हणून मैद्याच्या ऐवजी नाचणी, भगर, ज्वारी, बाजरी किंवा गव्हाचं संपूर्ण पीठ वापरा. हे धान्य शरीराला खऱ्या अर्थाने पोषण आणि ताकद देतात.
तिसरा पदार्थ म्हणजे साखर आणि कृत्रिम गोडवा. मित्रांनो, 60 वर्षानंतर गोड खाणे ही सवय सर्वाधिक धोकादायक ठरते, कारण साखर म्हणजे शांत विष. ती शरीरात ग्लायकेशन नावाची प्रक्रिया सुरू करते, ज्यामुळे पेशी लवकर जुन्या होतात, त्वचा सैल पडते, सांधे आकडतात आणि आतून सूज तयार होते. या सुजेमुळे गुडघे, कंबर आणि पाठ दुखायला चालू होते. साखर फक्त वजन वाढवत नाही, तर झोप बिघडवते, मेंदूवर दडपण आणते आणि हृदयावर ताण वाढवते. डाएट साखर किंवा आर्टिफिशियल स्वीटनर्स हे तर अजूनच हानिकारक, कारण ते शरीरातील हार्मोन्स आणि यकृताच्या कार्यावर परिणाम करतात. म्हणून या सगळ्या कृत्रिम गोड पदार्थांना आजच निरोप द्या. त्याऐवजी मध, खजूर किंवा गूळ वापरा, पण तेही मर्यादित प्रमाणात. लक्षात ठेवा, नैसर्गिक गोडवा शरीरासाठी औषधासारखा असतो. चौथा पदार्थ म्हणजे प्रक्रिया केलेले पदार्थ, म्हणजेच पॅकेटमधले तयार खाद्यपदार्थ. सूप, लोणची, सॉस, पापड, इन्स्टंट नूडल्स, तयार खिचडी हे पदार्थ सोयीचे असतात, पण शरीरासाठी हळूहळू घातक ठरतात. यामध्ये सोडियम आणि प्रिझर्वेटिव्हचे प्रमाण अत्यंत जास्त असते. 60 वर्षानंतर मूत्रपिंडाची कार्यक्षमता कमी झालेली असते आणि अशा पदार्थामुळे शरीरात पाणी धरले जाते, सूज येते आणि रक्तदाब वाढतो. अनेक जण म्हणतात, अरे कधीतरच खातो, पण या पदार्थामधील रासायनिक मीठ इतकं तीव्र असते की त्याचा परिणाम तासन तास टिकतो. त्यामुळे हे पदार्थ पूर्णपणे बंद करा. घरगुती ताजे अन्न खा, फळे खा आणि भाज्या खा. हे तुमचं खरं औषध आहे. थाळीत जितका रंग दिसेल तितकं शरीर निरोगी राहील. तर शेवटचा आणि अनेकांना आवडणारा पण धोकादायक पदार्थ म्हणजे जास्त चहा किंवा कॉफी. आपल्याला वाटतं की चहा म्हणजे ऊर्जा, पण प्रत्यक्षात 60 वर्षानंतर तो शरीरातील पाणी कमी करतो. कॅफेनमुळे झोप कमी होते, पचन मंदावते आणि हाडांमधील कॅल्शियम झपाट्याने कमी होते. दिवसातून 2 कप चहा पुरेसा आहे. त्यापेक्षा जास्त घेतला तर हृदयाची गती वाढते आणि मानसिक अस्वस्थता निर्माण होते. म्हणून कॅफेनऐवजी हर्बल टी घ्या. आले, तुळस, गुळवेल, ज्येष्ठमध यांसारख्या औषधी वनस्पतीचा काढा प्या. हे पेय चवदार असून शरीराला शांत, ताजं आणि मजबूत ठेवतात. मित्रांनो, 60 वर्षानंतर काय खावं हे जितकं महत्त्वाचं आहे, तितकंच काय टाळावे हेही अत्यंत महत्त्वाचं आहे. या वयात शरीराला हलकं, नैसर्गिक आणि शुद्ध अन्न हवं असते. तुम्ही जर आजपासून हे 5 पदार्थ म्हणजेच तळलेले अन्न, मैद्याचे पदार्थ, साखर, प्रक्रिया केलेले पदार्थ आणि जास्त चहा कॉफी हे पूर्णपणे बंद केले तर तुमचं शरीर फक्त निरोगीच नाही तर ऊर्जावान आणि तरुणही राहील. लक्षात ठेवा, वय फक्त एक आकडा आहे. शरीर थकलेले नसतं, आपण त्याला चुकीच्या सवयींनी थकवतो. दररोज योग्य अन्न, पुरेशी झोप आणि थोडा व्यायाम हेच दीर्घ, निरोगी आणि आनंदी आयुष्य जगण्याचं खरं रहस्य आहे. म्हणून आजपासून एक निर्णय घ्या, स्वतःसाठी, आपल्या कुटुंबासाठी आणि त्या आरोग्यासाठी ज्याला तुम्ही पात्र आहात. हे 5 पदार्थ कायमचे थांबवा आणि पहा, फक्त काही दिवसातच शरीर तुम्हाला धन्यवाद देईल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. धन्यवाद.